अमरावती दर्यापूर राज्य मार्गावर कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी. म्हैसपूर फाट्याजवळील घटना. कार चालक किरकोळ जखमी. भातकुली अमरावती दर्यापूर राज्य मार्गावर भरधाव वेगात जाणाऱ्या कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार पलटी झाल्याची धक्कादायक घटना 20 जून रोजी दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास घटना घडली. अमोल रावलकर वय 32 वर्ष राहणार कवठा तालुका अकोट जिल्हा अकोला असे जखमी झालेल्या कार चालकाचे नाव आहे. MH 27 BE 8921 या क्रमांकाची कारने अमरावतीवरून दर्यापूरच्या दिशेने जात असताना जंगली जनावर आडवे गेल्याने हा अपघात घडल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने कारने तीन पलट्या घेऊन कारचे मोठे नुकसान झाले. घटनेची माहिती मिळताच खोलापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत कार चालकाला बाहेर काढण्यात मदत केली आणि जखमी कार चालकाला त्याच्या नातेवाईकाकडे सुपूर्द केले आणि जखमी कार चालकाला दर्यापूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. घटनेचा पुढील तपास खोलापूर पोलीस करीत आहे.